नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या आपल्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमचं आर्थिक भविष्य पूर्णपणे बदलू शकतं. आपण पाहतो की काही लोक अगदी कमी वेळात प्रचंड श्रीमंत होतात, तर काही लोक आयुष्यभर मेहनत करूनही आर्थिक अडचणीतच राहतात. याचं कारण म्हणजे त्यांच्या सवयी आणि विचार करण्याची पद्धत. आज आपण अशा पाच नियमांबद्दल बोलणार आहोत जे चायनीज लोक पिढ्यानपिढ्या पाळत आले आहेत आणि ज्यामुळे ते जगभरात आर्थिकदृष्ट्या यशस्वी झाले आहेत. चायनीज लोकांची आर्थिक शिस्त, दूरदृष्टी आणि मेहनती वृत्ती जगभरात प्रसिद्ध आहे. त्यांच्या या गुणांमुळेच ते आज जगातील सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांपैकी एक बनले आहेत. जर तुम्हालाही आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि यशस्वी व्हायचं असेल, तर या नियमांचं पालन नक्की करा. हे नियम केवळ आर्थिकदृष्ट्याच नाही, तर तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यशस्वी होण्यासाठी मदत करतील. आपण हे नियम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला ते तुमच्या जीवनात लागू करणं सोपं जाईल. चला तर मग जाणून घेऊया चायनीज लोकांचे श्रीमंत होण्याचे पाच रहस्यमय नियम. एक. अथक मेहनत आणि सातत्य. चायनीज लोक कठोर परिश्रमासाठी ओळखले जातात. ते कोणत्याही कामाला कमी लेखत नाहीत आणि सातत्याने प्रयत्न करत राहतात. ते नऊशे शहाण्णव कार्यसंस्कृतीचे पालन करतात, म्हणजे सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत आठवड्यातून सहा दिवस काम करतात. त्यांच्या या मेहनतीमुळेच ते आर्थिकदृष्ट्या यशस्वी होतात. हे लोक आपल्या कामाला एक पवित्र कर्तव्य मानतात आणि त्यात पूर्णपणे झोकून देतात. ते तात्पुरत्या यशाच्या मागे न लागता दीर्घकालीन ध्येयांवर लक्ष केंद्रित करतात. अडचणी आल्या तरी ते हार मानत नाहीत, उलट त्यातून शिकून पुढे जातात. त्यांच्यात एक जिद्द असते, ज्यामुळे ते प्रत्येक परिस्थितीतून मार्ग काढतात. त्यांच्या या सातत्यामुळेच ते मोठ्या आर्थिक संकटांवर मात करतात. ते नेहमीच नवीन कौशल्य शिकण्यासाठी तयार असतात, ज्यामुळे त्यांची कार्यक्षमता वाढते. ते आपल्या कामात सुधारणा करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात आणि आपल्या चुकांमधून शिकतात. ते आपल्या कामाच्या वेळेचा योग्य वापर करतात आणि अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया घालवत नाहीत. दोन. काटकसर आणि खर्चावर नियंत्रण. चायनीज लोक काटकसर करण्यात माहीर असतात. ते अनावश्यक खर्च टाळतात आणि पैशाचा योग्य वापर करतात. ते फेंगशुई या पारंपरिक तत्त्वज्ञानाचा वापर करून घरात आणि कार्यालयात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवतात, ज्यामुळे अनावश्यक खर्च टाळण्यास मदत होते. ते साधे जीवन जगण्यावर भर देतात आणि दिखाऊपणा टाळतात. त्यांना माहिती असते की प्रत्येक रुपया वाचवणे म्हणजे भविष्यासाठी गुंतवणूक करणे. ते अनावश्यक खरेदी टाळतात आणि फक्त गरजेच्या वस्तू खरेदी करतात. ते आपल्या बजेटचे काटेकोरपणे पालन करतात आणि कुठेही अनावश्यक खर्च करत नाहीत. ते प्रत्येक खर्चाचा हिशोब ठेवतात, ज्यामुळे त्यांना आपल्या आर्थिक स्थितीची जाणीव राहते. ते सवलती आणि ऑफर्सचा पुरेपूर फायदा घेतात, ज्यामुळे त्यांची बचत वाढते. ते आपल्या पैशाचा योग्य नियोजन करतात आणि अनावश्यक कर्जांपासून दूर राहतात. ते आपल्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित ठेवण्यासाठी कठोर परिश्रम करतात. तीन. बचत आणि गुंतवणुकीवर भर.
चायनीज लोक केवळ बचत करून थांबत नाहीत, तर ते योग्य ठिकाणी गुंतवणूक करतात. ते रिअल इस्टेट, सोने आणि शेअर बाजार यांसारख्या गुंतवणुकीला प्राधान्य देतात. यामुळे त्यांच्या पैशात वाढ होते आणि ते आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहतात. ते दीर्घकालीन गुंतवणुकीवर विश्वास ठेवतात आणि तात्पुरत्या फायद्याच्या मागे लागत नाहीत. ते गुंतवणुकीच्या विविध पर्यायांचा अभ्यास करतात आणि योग्य निर्णय घेतात. ते आपल्या गुंतवणुकीचे नियमितपणे निरीक्षण करतात आणि आवश्यक बदल करतात. ते लहान वयातच गुंतवणुकीची सवय लावतात, ज्यामुळे त्यांना भविष्यात मोठा फायदा होतो. ते गुंतवणुकीतून मिळणाऱ्या उत्पन्नाचा पुनर्गुंतवणूक करतात, ज्यामुळे त्यांची संपत्ती झपाट्याने वाढते. ते आर्थिक सल्लागारांची मदत घेतात, ज्यामुळे त्यांना योग्य मार्गदर्शन मिळते. ते आपल्या गुंतवणुकीत विविधता ठेवतात, ज्यामुळे त्यांना कमी धोका असतो. चार. उत्पन्नाचे विविध स्रोत. चायनीज लोक एकाच उत्पन्नावर अवलंबून न राहता उत्पन्नाचे विविध स्रोत निर्माण करतात. ते ई कॉमर्स, तंत्रज्ञानावर आधारित व्यवसाय आणि फ्रीलान्सिंग यांसारख्या मार्गांनी पैसे कमवतात. यामुळे त्यांना आर्थिक स्थैर्य मिळते. ते नेहमीच नवीन संधी शोधत असतात आणि त्यातून पैसे कमवण्याचा प्रयत्न करतात. ते आपल्या कौशल्यांचा वापर करून विविध प्रकारचे काम करतात, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढते. ते निष्क्रिय उत्पन्नाचे स्रोत तयार करतात, ज्यामुळे त्यांना काम न करताही पैसे मिळतात. ते आपल्या व्यवसायाचा विस्तार करतात आणि नवीन बाजारपेठांमध्ये प्रवेश करतात. ते ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. ते आपल्या ग्राहकांना चांगली सेवा देतात, ज्यामुळे त्यांचा व्यवसाय वाढतो. ते आपल्या व्यवसायात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करतात, ज्यामुळे त्यांची कार्यक्षमता वाढते. फाईव्ह. मजबूत व्यावसायिक संबंध. चायनीज लोक गुआनक्सी या संकल्पनेवर आधारित मजबूत व्यावसायिक संबंध निर्माण करतात. ते एकमेकांना मदत करतात आणि सहकार्याने काम करतात, ज्यामुळे त्यांना मोठ्या संधी मिळतात. ते नेहमीच इतरांशी चांगले संबंध ठेवतात आणि त्यांच्या गरजा समजून घेतात. ते व्यावसायिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात आणि आपले नेटवर्क वाढवतात. ते विश्वासार्ह लोकांना आपल्या व्यवसायात सहभागी करून घेतात. ते आपल्या भागीदारांशी आणि सहकाऱ्यांशी प्रामाणिक राहतात. ते इतरांना मदत करतात आणि त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतात. ते आपल्या व्यावसायिक संबंधांना दीर्घकाळ टिकवून ठेवतात आणि त्यातून फायदा मिळवतात. ते नेहमीच इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. ते आपल्या व्यावसायिक संबंधांना महत्त्व देतात आणि त्यांना जपतात. ते आपल्या व्यावसायिक संबंधांचा वापर करून नवीन संधी निर्माण करतात. मित्रांनो, हे पाच नियम पाळून तुम्हीही आर्थिकदृष्ट्या यशस्वी होऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि MotivationCha Kida चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.